दिसायला तू काळी आहेस, तुझे फॉलोअर्स कमी आहेत, तू हीरोइन मटेरियल वाटत नाही, अशी काही कारणं सांगून अभिनेत्रींना मालिका किंवा चित्रपटातनं बाहेरचा रस्ता दाखवला जातो. असाच काहीसा प्रकार स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो या मालिकेतील पिंकीची भूमिका साकारणारी अभिनेत्री आरती मोरे हिच्या बाबतीतसुद्धा घडला आहे. तिने नुकत्याच एका इंटरव्ह्यूला दिलेल्या माहितीनुसार या सगळ्यावर भाष्य केलं आहे. ती म्हणाली, संघर्ष काळात मी अनेक ठिकाणी ऑडिशन दिल्या, पण माझा चेहरा हीरोइन मटेरियल नाही असं अनेकदा मला म्हटलं गेलं. अगदी ऑडिशन आवडले असूनसुद्धा मला नकार दिला गेला आहे. याबाबत तिने एक साऊथचं उदाहरण दिलं. साऊथमध्ये अगदी साधा चेहरा, चपट्या नाकाच्या जरी असल्या तरी त्या तिथल्या हिरोईन असतात, पण आपल्याकडे सौंदर्याची परिभाषा मात्र वेगळीच आहे. आपल्याकडे मात्र आपला चेहरा हिरोईनसारखाच असला पाहिजे असा आग्रह असतो. त्या दरम्यान मी बऱ्याचशा लीड ॲक्टर्ससाठी ऑडिशन देणं थांबवलं नाही. नंतर मला ज्या काही भूमिका मिळाल्या त्या सगळ्याच भूमिका मी मनापासून केल्या. तर अशा प्रकारे इंडस्ट्रीमध्ये आलेल्या धक्कादायक अनुभवाविषयी आरती मोरेने सांगितलं. दरम्यान आरती मोरेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने स्वप्नाच्या पलीकडे, स्त्रीलिंग पुल्लिंग, कुसुम, गर्जा महाराष्ट्र अशा काही मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. सध्या ते स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो या मालिकेत पिंकीची महत्त्वाची भूमिका साकारताना दिसते. तर या मालिकेतील तिच्या अभिनयाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.